नमस्कार मित्रांनो, हास्यजत्रेमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. पेशंट डॉक्टरला म्हणतो, डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितल्यापासून दारू पित नाही, फक्त कोणी आग्रह केला तरच घेतो. डॉक्टर, हे कोण आहे तुमच्याबरोबर? पेशंट, ह्यालाच ठेवलंय आग्रह करायला. मित्र, एवढ्या उशिरापर्यंत ऑनलाईन काय करतोस? मी, वाट बघतोय. मित्र, कशाची? मी, बॅटरी लो होण्याची. मित्राला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेलो तर तो म्हणतो, दर्द दिलों के कम हो जाते अगर सफरचंद के बदले गायछाप ले आते.
有人。
शिक्षक, मी तुझा जीव घेईन याचं इंग्रजीत भाषांतर कर. पप्पू, ते इंग्रजी गेलं उडत, तुम्ही हात तर लावून बघा. दोन वाघ झाडाखाली आरामात बसले होते. समोरून एक ससा जोरात पळून गेला. पहिला वाघ दचकून, आयला काय गेलं रे? दुसरा वाघ, काही नाही रे, फास्ट फूड होतं. किती सुंदर होते ते लहानपणीचे दिवस. फक्त दोन बोटं चाटली की दोस्तीला पुन्हा सुरुवात व्हायची. आता क्वार्टर पाजल्याशिवाय दोस्तीच होत नाही. माजले साले, दुसरं काही नाही. नोकर साहेबांना म्हणतो, साहेब, मला केराच्या टोपलीत शंभराच्या पाच नोटा सापडल्या, ह्या घ्या. मालक, मीच फोक फेकून दिल्या होत्या, नकली आहेत त्या. नोकर, म्हणूनच तर परत करीत आहे. हॉलिवूड आणि बॉलिवूडची ॲक्टिंग एकीकडे आणि नातेवाईकांकडे पैसे उसने मागितले तर त्यांची ॲक्टिंग एकीकडे, दोन्हीही पाहण्यासारखे असतात.
पैसा ही पैसा होगा. मस्त.
गब्बर, ए हात मुझे दे दे ठाकूर. ठाकूर वैतागून, हे घे माझे हात घे, वीरूचे हात घे, जयचे हात घे, बसंतीचे पण हात घे. गब्बर, माफ कर यार, तू लईच सिरियस झालास.
एक मतदार वोटिंग मशीनसमोर बराच वेळ उभा असतो. मतदान अधिकारी विचारतो, काय झालं? मतदार, रात्री कुणी पाजलीये त्याचं नावच आठवत नाहीये.
पैसा ही पैसा होगा। मस्त।
माझ्या फार्मवर लावणीचा कार्यक्रम आयोजित केल्याचे कळल्यावर लांबून लांबून बरेच मित्र गाड्या करून आले. त्यांच्याकडून व्यवस्थित भात लावणी करून घेतली. सगळे मला जाताना शिव्या देऊन गेले. माझं काय चुकलं? एक मुलगा देवाला विचारतो, तिला गुलाबाचं फूल का आवडतं? ते तर एका दिवसात मारून जातं. मग तिला मी का नाही आवडत? मी तर तिच्यासाठी रोजच मरत असतो. देव उत्तर देतात, जाम भारी आहे रे, एक नंबर, व्हॉट्सअपला स्टेटस ठेव. दोन मित्र एकाच परीक्षेत दुसऱ्यांदा नापास होतात. पहिला म्हणतो, जाऊ दे यार, चल आत्महत्या करू. दुसरा, वेडाबिडा झालास की काय? पुढच्या जन्मी परत बालवाडीपासून स्टार्ट करावं लागेल. एका मित्राला मित्राने मला दहा हजार रुपये मागितले. मी म्हटलो, पैसे तर नाहीत, पण तू माझ्याकडून तेवढ्या पैशाची अपेक्षा ठेवली, लय बरं वाटलं.
पैसा ही पैसा होगा। मस्त।
वीस ते पंचवीस तत्ववेत्ते हिमालयात जात होते. एक न्यूज रिपोर्टर विचारतात, तुम्ही सर्व लोक कुठे जात आहात? तत्ववेत्ते, हिमालयात समाधी घ्यायला. न्यूज रिपोर्टर, पण का? कशासाठी? असं काय घडलं? तत्ववेत्ते, जेव्हापासून व्हॉट्सअप आले तेव्हापासून मोठे मोठे ज्ञानी तत्ववेत्ते पैदा होऊन राहिलेत. आता संसाराला आमची काही गरज नाहीये. डॉक्टर संताला म्हणतात, सांगण्यास वाईट वाटतं की तुमची एक किडनी फेल झाली आहे. हे ऐकल्यावर संता खूप रडतो. मग शांत होऊन डॉक्टरला विचारतो, किती गुणांनी? संता पोलिसात भरती होतो. एकदा तो पोलीस इन्स्पेक्टरला फोन लावतो. संता म्हणतो, साहेब, इथे एका महिलेने आपल्या पतीला गोळी मारून त्याचा खून केलाय. पोलीस इन्स्पेक्टर इन्स्पेक्टर विचारतात, का? संता, त्याने पुसलेल्या फरशीवरून तो चालत होता म्हणून. पोलीस इन्स्पेक्टर, मग त्या महिलेला अटक का केली केली का केली की नाही? संता, नाही नाही, अजून फरशी थोडीशी ओली आहे.
संता खूप मोठ्या मोठ्याने रडत असतो. बंता विचारतो, काय झालं, का रडत आहेस? संता, अरे काय करू, ज्या मुलीला विसरायचा प्रयत्न करतोय तिचं नावच आठवत नाहीये. एक दारुड्या लोळून गाणी म्हणत असतो. मग तो उलटा होऊन परत गायला सुरुवात करतो. शेजारून चाललेला माणूस विचारतो, हे काय? दारुड्या म्हणतो, कॅसेटची दुसरी बाजू लावलीये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. असेच छान छान जोक्स ऐकून रोज हसण्यासाठी हास्य जत्रेला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.